कायला काही पंपाला वैताग आला लागले. असं कुठं असतंय? पा कंबरनं कंबरट दुखायला लागलं.
नाही यार, कसं असतं? काय झालं, का लागलं आपल्या?
कंबरट दुखायला लागलं बाह्याला का फवरून फवरून. का तुझ्यापाशी असेल तर सांगला का?
चल जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. चल तुला दाखवतो काय ते सोल्युशन.
मग चला दावा बरं, दावा चला बरं.
चल.
नमस्कार नमस्कार, राम राम.
नमस्कार दादा.
का आलता, काय नाही?
ते पाठीवरच्या पंपाला त्रस्त झाले इथे, ते लागले कंबर दुखायला.
काय झालंय होय?
अहो दादा, कंबरट दुखायला लागलं फवारून फवारून. का तुमच्यापाशी असेल तर दावा घ्या आम्हाला.
अहो बसा बसा, जरा पाणी घ्या, बसा जरा निवांत बसा. उन्हाळा दिवस आहे, पंपाने लय वैतागलेलं दिसताय तुम्ही. हा,
मग
अहो लय वैतागलोय काय
ते मला सविस्तर सांगा जरा, एवढं का वैतागले ते?
अहो काय फवारून फवारून कंबर लागली ना दुखायला.
हा
काय 4-5 एकर फवारणी पाठीवर घेऊन फवारायचं काय सोपं आहे होय?
हा.
काय जर सोल्युशन असेल तर सांगा तुमच्याकडं. अहो
तर आपण काय केलंय, प्रत्येक शेतकऱ्याला काय होतं की पाठीचा त्रास होतोय फवारून, म्हणून साठी आम्ही एक असं जुगाड आणलंय की ही मशीन आणलंय आपण, आणि ह्या मशीनद्वारे 300 फूट ही एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला 300 फूट असं 1 एकराची फवारणी तुम्हाला करण्याचा आम्ही पाईप वगैरे सगळं देतोय.
हा बर. हा काय सांगता, एवढ्याशा मशीन 300 फूट?
हा, 300 फूट फवारतंय ही.
काय गरज बा. बर.
तुम्हाला खोटं वाटत असलं तर आमच्या बघा दादा की ही जी मशीन आहे बरं का, ऐका देवा, ते तुम्ही आता जे पंप फवारताय ते आता फवारायची गरज नाही, ती पाठीव घ्यायचा त्रास होतो.
हा हा बर
तर ही पंप जी आहे एका जागेला ठेवायचा आणि ही पाईपनं तुम्हाला ही जी आपण स्टेनलेस स्टील गन दिल्या ते म्हणजे अगदी कमी पाणी लागणार तुम्हाला.
बर बर.
पहिली गोष्ट, कमी पाण्यामध्ये तुम्ही एकदम भारी फवारणी करू शकता, पहिला मुद्दा.
हा हा बर
ही गन तुम्हाला आहेच आहे, किंवा दुसरा गन गाड्या पण तुम्ही धुवू शकता, हा पण गन देतोय आपण.
बर बर बर. हा
त्या ही फुटबॉल पाईप आहे, ही चार्जर आहे, ही पाना आहे, ही निप्पल आहे, त्यानंतर ही निप्पल आहे.
हा
तर अशा प्रकारचं युजर मॅन्युअल आहे आणि ही सगळं तुम्हाला आपण घरपोच देतोय.
हा बर. घरपोच जात आहे.
हा,
बर, मग हे किती वेळ चालणार? ही तर दिसा एवढं एवढंच आहे.
हे दिसायला जर एवढं असलं तर काम लय करतंय.
बर.
आता ही तुम्हाला सांगतो की ही इंजेक्टर, ही पाईप जवळजवळ 328 फूट फवारतं तर, आणि घरपोच मिळतंय 6,500 रुपयाला.
हा हा बर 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 बरं दादा, हे कितीला मिळेल, कसं आहे काय?
तर ही बघा 6,500 रुपयाला ह्याची किंमत जरी असली तरी आपण काय करतोय, आपले जे सबस्क्रायबर आहेत म्हणजे सदस्य घ्या म्हणून बटन असतं यूट्यूब चॅनलला, तर ते जर केलं तर आपण त्यांना सबस्क्राईब घेणाऱ्याला 6,000 रुपयाला इथं येऊन घेऊन घेणाऱ्यासाठी आहे.
हा हा बर बर. हा बर.
म्हणजे इथं आले, सबस्क्राईब दाखवलं की 7,000ला देणार आपण.
हां. बर बर बर.
म्हणजे काय काय देणार, 300 फूट पाईप, इंजेक्टर, पाय, ही मशीन, ही सगळं देणार त्यांना.
हां. बर बर बर. पण याची बॅटरी ही किती वेळ टिकणार?
ह्याची 12 व्होल्ट 12 एम्पियरची बॅटरी हाय क्वालिटीची.
हां.
बरेच शेतकरी म्हणतात की 12-14ची भारी, 12-18ची भारी, तसं काय नसतंय.
बर बर.
बॅटरीवर निकष शिक्का टाकून कोण बी बॅटरी विकायला लागलंय, परंतु खरीखोर बॅटरी आपण सांगत असतो 12-12ची आहे आणि 400 लिटर पाणी काढता येईल.
बर बर बर.
हां, 400 लिटर पाणी एका बटनावर, आणि 2 बटन लावली तर तुम्हाला 200 लिटर काढतंय.
बर, 400 लिटर पाणी काढतंय का? हे तर भारी झाले की मग. हां. बर बर बर.
आणि 120 PSIच्या ह्याला मोटर आहे, त्या चांगल्या मोटर आहेत, ह्याला डबल मोटर आहे.
हां. बर बर बर. आता घरपोच सेवा बांधला ना तुम्ही, मग तालुक्या ठिकाणी येणार की घरपोच येणार?
तालुक्याच्या तुमच्या ST पार्सलला येणार आणि तुम्हाला पूर्ण पैसे भरल्यावर आपण फक्त तुम्हाला अगोदर सांगायचं आहे की बाबा आम्हाला मशीन पाहिजे, आमचा फोन नंबर आहे इथं 885 7100 ह्याच्यावर फोन करायचा आणि 885 7200 ही नंबर आहे त्याच्यावर तुम्ही फोन करून येऊ शकता.
बर. हां हां हां. बर. मग कुठल्या कंपनी बॅटरी आहे दादा ती?
हे आपले किसान क्रांती आपल्याच कंपनीची बॅटरी आपण वापरतो, दुसऱ्या वापरत नाही.
किसान क्रांती का? बर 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 बर. असं आहे का?
तर आता तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो मी, त्यात व्हिडिओमध्ये तुम्हाला फवारलेला सुद्धा व्हिडिओ आहे.
हां. बर बर बर.
हां, या तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो.
ठीक आहे.
आता आपण काय केलं, ह्याचा डेमो ऑलरेडी आपल्या कंपनीत काढून ठेवला आहे.
बर बर.
सगळ्याला आपण ती डेमो दाखवतो, कारण मशीन आता बघा या ठिकाणी टीव्हीवर आहे, इथं शेतकरी आले तर सगळ्यांना लाईव्ह डेमो दाखवणं शक्य नाही होत.
बर.
तर बघा आता तुम्हाला मी स्वतः फवारून दाखवलं 300 फुटावर, तर हे तुम्ही बघू शकता.
बर बर. अच्छा अच्छा.
अशा प्रकारचा गन जर गोल पाहिजे असेल तर तो गन सुद्धा तुम्हाला भेटेल, त्याचे वेगळे पैसे तुम्हाला द्यावे लागतील.
बर. एक्स्ट्राचे का?
हा, एक्स्ट्रा.
बर.
आता हे तुम्हाला जर समजा आंबा असेल, आंब्याला फवारायचा असेल तर उंचच्या उंच सुद्धा गन तुम्हाला आमच्याकडं भेटतो.
हां.
तर तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती भेटेल.
बर बर. बरं.
तर NAVKRANTI AGRO एजन्सीमध्ये आपण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सहर्ष स्वागत. आणि आज देवाने सुद्धा या ठिकाणी ठरवलं का नाही, मग घ्यायचा का नाही?
घ्यायचं आहे की, घ्यायचं की.
हा, तर आता तुमचा देवा म्हणतोय घ्यायचा, म्हणजे पाठीचा त्रास होण्यापासून वाचला.
हो.
अजून बघा तेव्हा ते किती फवारतंय, एक नंबर फवारतंय बघा. तर अशा पद्धतीचा आपण डेमो पण शेतकरी बांधवांना दाखवत असतो. आणि ऑटोकट सिस्टीम पण आहे याला. म्हणजे तुम्ही बरेच शेतकरी बांधव काय म्हणतात की आता 300 फुटावर आपण गेलो आणि तिथं फवारणी करतोय, अचानक आपल्याला काम आलं तर तिथं तुम्ही पुन्हा मशीन पशी यायची गरज नाही, तिथं कॉक बंद केला का मशीन बंद होतंय जाग्याला.
बर बर. हां हां. बर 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 बर.
म्हणजे अशी त्याला सेन्सर सिस्टीम पण आहे.
नाही, डबल डबल हे करायची गरज नाही आहे.
काहीच नाही सर. धन्यवाद मित्रांनो.
ओके.